नमस्कार, मी रमेशचंद्र रूपचंद बाफना, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता असून या ठिकाणी एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. आमच्या खानदेशामध्ये कापूस हे सगळ्यात महत्त्वाचं पीक. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आमच्या कापसाला 11, 11.5 ते 12 हजारापर्यंत भाव मिळाला आणि हाच भाव आपल्याला पुढे मिळेल या उद्देशाने शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी आणि यावर्षी कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड केली. साधारणपणे आमचा कापसाचा हंगाम हा दिवाळीपर्यंत आटोपतो आणि दिवाळीच्या वेळेला मग शेतकरी कापसाची विक्री करून त्याचा उदरनिर्वाह भागवण्याचा प्रयत्न करत असतो. नेमकं जेव्हा मागच्या वर्षी आमच्या शेतकऱ्यांचा कापूस घरामध्ये आला, आदरणीय मोदीजींच्या सरकारने ऑस्ट्रेलियामधनं मोठ्या प्रमाणातनं कापूस आयात केला आणि त्याचा परिणाम असा झाला की मागच्या वर्षी आणि यावर्षी 6,500 रुपयाच्या वरती कापसाचा भाव गेलेला नाही. हमी भाव 7,200 रुपये आहे. शेतकऱ्यांनी त्या संदर्भात वेळोवेळी मोर्चे केले, आंदोलनं केली, कुठेतरी कापसाला 9 ते 10 हजार रुपये भाव मिळावा म्हणून मागणी केली. ठीक आहे, 11-12 हजार भाव जास्त असेल, परंतु 10,000 शेतकऱ्याला भाव मिळालाच पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आणि ती एकदम रास्त आहे. का बरं की 1 क्विंटल कापूस उत्पादन करण्याकरता कमीत कमी 6,000 रुपये खर्च लागतो आणि एका एकरमध्ये 6 ते 7 क्विंटलपर्यंत उत्पादन येतं. त्याच्यामुळे एका क्विंटलमध्ये जर 2-3 हजार रुपये नफा मिळाला तरच त्या शेतकऱ्याला ते कापसाची शेती करणं परवडतं. परंतु या सरकारने मोठ्या प्रमाणात कापसाची आयात केल्यामुळे कापसाचे भाव पडले आणि ते आज तागायत वाढलेले नाहीत. काही काही शेतकऱ्यांकडे मागच्या वर्षाचा कापूस सुद्धा आतापर्यंत पडून आहे आणि त्याच्यामध्ये घट झाली, भाव वाढले नाहीत. त्याला जे बाहेरून पैसे घ्यावे लागतात कापडाची उधारी देण्यासाठी, कृषी केंद्राची उधारी देण्यासाठी, त्याचं व्याज वाढलं. म्हणजे तो कापूस शेतकऱ्याला फक्त 5,000 रुपये क्विंटल पडतोय. आणि एवढ्या कमी भावात जर कापसाची विक्री केली तर दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांचं दिवाळा वाजलंय. मोदी सरकार, आदरणीय मोदीजी म्हणतात मोदी की गॅरंटी, म्हणजे या ठिकाणी मी म्हणेल की कापसाच्या बाबतीत दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांचं दिवाळं काढायचं हीच का मोदी सरकारची गॅरंटी? याप्रमाणे सोयाबीनच्या संदर्भात सुद्धा एक आपल्याला उदाहरण देऊ इच्छितो. तसं बघितलं तर सोयाबीन मराठवाडा आणि विदर्भातलं प्रमुख पीक, परंतु आमच्या खानदेशामध्ये सुद्धा आता शेतकरी सोयाबीनची लागवड करायला लागलेले आहेत. मागच्या वर्षी या सरकारने सेबीच्या माध्यमातून वायदे बाजारावर बंदी आणली आणि त्याचा परिणाम असा झाला की 10 वर्षापूर्वी सोयाबीनला जे भाव होते 4200 रुपये, तेच भाव आज मिळत आहेत. या 10 वर्षामध्ये रासायनिक खताच्या किमती वाढल्यात, रासायनिक औषधीच्या किमती वाढल्यात, मजुरी वाढली, सगळाच खर्च वाढला, परंतु सोयाबीनचे भाव वाढले नाहीत. आदरणीय उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 7,500 ते 8,000 रुपये सोयाबीनला भाव मिळाला आणि तेच अपेक्षा ठेवून लोकांनी मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची लागवड केली. आणि या संदर्भात मोदी सरकारचं हे जे धोरण आहे, हे धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. कांद्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर मागच्या वर्षी कुठेतरी डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याचे भाव वाढण्यास सुरुवात झाली होती. लागलीच या सरकारने कांदा जरी जीवनावश्यक वस्तूमध्ये समावेश नसला तरी ताबडतोब निर्यात बंदी लागू केली आणि त्याचा परिणाम असा झाला की 10 ते 12 रुपये किलोपर्यंत कांद्याचे भाव घसरले. वास्तविक कांद्याचा जो उत्पादन खर्च आहे तो 1500 ते 2000 रुपये क्विंटलचा आहे आणि शेतकऱ्यांना कमीत कमी 40 रुपये भाव मिळाला तरच त्यांना ते कांद्याचं पीक परवडतं. मध्यंतरी तर त्यांनी कहर केला की गुजरातमध्ये जो काही पांढरा कांदा आहे त्याच्या निर्यातीला परवानगी दिली. मग जेव्हा आदरणीय शरद पवार साहेबांनी व इतर शेतकऱ्यांनी हा मुद्दा <clears throat> निवडणुकीच्या वेळी उपस्थित केला तर ताबडतोब घाईघाईने महाराष्ट्रातला पण कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला. परंतु ते करत असताना त्यांनी त्या कांद्याला 40% निर्यात शुल्क लावलं. म्हणजे आज जर आपल्याला परदेशामध्ये आपला कांदा पाठवायचा असला तर त्याचा भाव 70 ते 100 रुपयाच्या घरात जातो आणि परदेशात तोच कांदा त्यांना 50 रुपये किलो मिळतोय. मग तो कशाला झक मारायला आपला कापूस एवढ्या जास्त भावात घेतील? म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांची दिशाभूल करायची आणि शेतकऱ्यांना रडकुंडीस आणायचं हे या सरकारचं धोरण आहे. कांदा चिरताना महिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, परंतु कांदा विकताना या मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आणलेलं आहे. हीच का मोदी साहेबांची गॅरंटी? आता रब्बी हंगाम आपला नुकता संपलेला आहे. जेव्हा शेतकऱ्याच्या घरामध्ये गहू आलेला नव्हता तेव्हा गव्हाचे भाव 3000 ते 3500 रुपये क्विंटल पर्यंत होते. आज ते भाव 2200 रुपयापर्यंत आलेले आहेत. म्हणजे 1000 ते 1200 रुपये क्विंटलचा फरक केवळ यांनी गव्हाची आयात केल्यामुळे झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्याला दोन पैसे मिळू द्यायचेच नाही आणि त्याला कर्जाच्या खाईत लोटायचं, आत्महत्या करण्यास प्रवृत्त करायचं, असं ही मोदी सरकारची गॅरंटी आहे, असं या ठिकाणी खेदाने म्हणावं असं वाटतं. हरभरा पिकाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर परवा या सरकारने परदेशातनं जो काही आपण हरभरा आयात करतो त्याच्यावर जे निर्यात शुल्क होतं 60%, ते 0 टक्क्यावर आणलंय. त्याच्यामुळे थोडेफार जे काही आपल्या हरभरा पिकाला भाव मिळणार होते ते भाव आता मिळणार नाहीत. आणि आयात शुल्क माफ केलं, आयात शुल्क माफ केलं आणि त्याच्यामुळे परदेशातनं जो काही हरभरा येईल त्याचे भाव निश्चितच आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये जो काही हरभरा आहे त्याच्यापेक्षा कमी राहतील. त्याच्यामुळे लोक, व्यापारी तो हरभरा खरेदी करतील, ते कशाला जास्त भावाने आपल्या हरभऱ्याची खरेदी करतील. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री आपल्या जळगावला आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही केळी महामंडळाची स्थापना करतोय, 100 कोटी रुपयाची त्यासाठी तरतूद करतोय. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं महामंडळ अस्तित्वात आलेलं नाही.
म्हणजे किती भूलथापा मारायच्या याला काही मर्यादा असते. आता मी आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने विद्यापीठाच्या कार्यकारिणीवर काम केलंय. जळगावला आपलं केळी संशोधन केंद्र आहे. अरे त्याच केळी संशोधन केंद्राला 50 कोटी रुपये देऊन त्याला मदत करा. कशाला नवीन महामंडळ स्थापन करतात? महामंडळ स्थापन करायचं म्हणजे त्याच्यामध्ये दोन पैसे खायला मिळतात, परंतु ते सुद्धा या सरकारने आतापर्यंत स्थापन केलेलं नाही. म्हणजे एकंदरीत या शेतकऱ्याचं जे धोरण आहे हे सगळं शेतकऱ्याच्या विरोधात आहे. या ठिकाणी मी काही प्रचार वगैरे करण्यासाठी उभा नाहीये, परंतु मी या ठिकाणी सगळ्याच शेतकऱ्यांच्या, ते जळगाव जिल्ह्यातले असो का मराठवाड्यातले असो का विदर्भातले असो, त्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जेव्हापासून मोदी सरकार सत्तेवर आलेलं आहे तेव्हापासून आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळेल असा झालेला आहे. अगोदरच आपण कर्जाच्या खाईमध्ये होतो. दरवर्षी आपल्याला एप्रिल मे महिन्यामध्ये सोसायटीची उलटापालट करावं लागते, तेव्हाच आपण पुढच्या वर्षाची पेरणी करतो. आपल्या बापदाद्यांपर्यंत हे चित्र सुरू आहे. मग ते जर आता आपण जे नवयुवक आहोत, शेतकरी आहोत की ज्यांना शेतीमध्ये काहीतरी नवीन करण्याची इच्छा आहे, त्यांच्या संदर्भात जर असं होत गेलं तर कोणताच शेतकरी जो नवयुवक आहे तो शेतीमध्ये नवीन प्रयोग करण्यासाठी धजावणार नाही. आणि असं म्हटलं जातं की डॉक्टरचा मुलगा, डॉक्टरच्या मुलाला वाटतं की आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियरच्या मुलाला वाटतं की आपण इंजिनियर व्हावं, परंतु शेतकऱ्याच्या मुलाला आपण शेतकरी व्हावं असं अजिबात वाटत नाही. वास्तविक 70% या देशामध्ये शेतकरी आहेत आणि हे जर चित्र बदलायचं असेल तर आपल्याला शेतीला चांगले दिवस आणावे लागतील की जे आदरणीय उद्धव साहेबांच्या कारकिर्दीत होते, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या कारकिर्दीत होते. मध्यंतरी अमित शहा साहेबांनी बोलले किंवा शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी काय केलं त्यांनी सांगावं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा 93 मध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री झाले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी 100% अनुदानावर फळबाग लागवड योजना जाहीर केली. आम्हा शेतकऱ्यांना अनुदान मिळू लागलं. आम्ही फळबाग लागवड केली. त्या फळबाग लागवडीचा एक दुसरा फायदा असा झाला की आपलं पर्यावरणाचा समतोल राखला गेला, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले. आणि 2008 मध्ये जेव्हा आदरणीय उद्धव साहेबांनी देता का जाता हे आंदोलन छेडलं, माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला धुळ्यामध्ये जवळजवळ 4 लाखाचा समुदाय जमला, शेगावमध्ये जवळजवळ 5 ते लाख शेतकरी जमा झाले. आणि ह्या आंदोलनाचा धसका घेऊन त्यावेळी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी मनमोहन सिंह विनंती केली आणि 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. आपण मध्यंतरी जर अमित शहा साहेबांची क्लिप ऐकली असेल तर ते स्पष्ट म्हणतायत की आम्ही शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची कर्जमाफी देणार नाही. आतापर्यंत त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जे काही उद्योगपती आहेत त्यांचं जवळजवळ 30,000 कोटीचं कर्ज माफ केलेलं आहे.
थोडंसं माझी काही त्याच्यामध्ये चूक आहे, त्याच्यापेक्षा जास्त कर्ज त्यांनी 16 लाख कोटीचं त्यांनी कर्ज माफ केलंय, परंतु शेतकऱ्यांना 1 रुपयाची सुद्धा कर्जमाफी दिलेली नाही. आम्हाला कर्जमाफी नको आहे, आम्हाला हमीभाव आहे. आदरणीय मोदी साहेब सांगायचे की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार. उत्पन्न तर काही दुप्पट झालं नाही, परंतु शेतकऱ्याचा खर्च दुप्पट झाला. अरे या वर्षाचं जर उदाहरण घेतलं तर शेतकऱ्यांनी फडदड ठेवलं, 5,000 रुपये क्विंटलने ते फडदड विकावं लागलं. त्या फडदडची वेचणी 20 रुपये होती. काही काही शेतकऱ्यांना निम्म्या हिश्श्याने तो कापूस वेचावा लागला. म्हणजे शेतकऱ्याला त्याच्यामध्ये रुपया सुद्धा मिळाला नाही. पाणी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बीचे पिकं न पेरता फडदडकडे त्याचा मोर्चा वळवला, परंतु त्या ठिकाणी सुद्धा त्यांना अपयश आलं. मित्रांनो, बेरोजगारांचा मुद्दा तर फार विदारक आहे. आदरणीय मोदीजी सांगायचे की आम्ही 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, परंतु त्यांनी आपल्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये कसे जातील याचाच आतापर्यंत प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आज जर आपला मुलगा जेव्हा इंजिनियर म्हणून शिकायचा, 4-5 वर्ष अगोदरची गोष्ट सांगतो, तर तो इंजिनिअरिंग झाल्याबरोबर त्याला कुठेतरी प्लेसमेंट मिळायची, त्याला जॉब मिळायचा, कुठेतरी त्याला 5-25 हजार रुपये पगार मिळायचा. परंतु आज अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये जे काही मजूर वर्ग आहे त्यांना कुठेतरी 300, 400, 500 रुपयापर्यंत मजुरी मिळते, परंतु हे जे सुशिक्षित बेकार आहेत यांना शेतीमध्ये सुद्धा काम करण्याची सवय नाही किंवा एक प्रकारची त्यांना तिथे शरम वाटते, तर त्यांना 8-10 हजार, 12,000 रुपयावर नोकरी करावी लागते. ही अत्यंत फार मोठी शोकांतिका आहे आणि याला सगळं कारण या मोदी सरकारचं धोरण. म्हणजे या सरकारच्या राज्यामध्ये शेतकरी सुखी नाही, शेतमजूर सुखी नाही, सुशिक्षित बेकार सुखी नाही. जे व्यापारी मंडळी आहेत त्यांच्यावरती जी जीएसटी लावली मित्रांनो, त्या जीएसटी मध्ये यांनी वेळोवेळी एवढे बदल केले की ते व्यापारी सुद्धा त्रासून गेलेले आहे की केव्हा हे सरकार पाय उतार होईल. म्हणजे जर 1.5 कोटीच्या वरती या व्यापाऱ्याचा टर्न ओव्हर असेल आणि त्यांनी जर दर महिन्याला ते रिटर्न दाखल नाही केलं तर त्याला एका दिवसाला 50 रुपयाप्रमाणे दंड भरावा लागतो. म्हणजे कोणीही या सरकारच्या राज्यामध्ये सुखी नाही, परंतु बोलायला कोणीच तयार नाहीत. म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की जे शेतकऱ्यांचे पुत्र आहेत आणि ते मोदी भक्त आहेत त्यांचे आतापर्यंत डोळे उघडलेले नाहीत. तर या बाईटच्या निमित्ताने माझी त्यांना विनंती राहील की बाबांनो, आपल्या वडिलांचे काय हाल होत आहेत, आपले वडील कर्ज काढून शेती करतायत याचा विचार करा आणि कुठेतरी या सरकारला धडा शिकवा. पीक विम्याच्या संदर्भात या सरकारने फार चांगला निर्णय घेतला, आम्ही त्यावेळेला अभिनंदन केलं, 1 रुपयामध्ये पीक विमा. पण जेव्हा आमच्या पाचोरा तालुक्याला दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर झालेली असताना सुद्धा विमा मिळाला नाही, आम्ही चौकशी केली, जवळजवळ 22 ते 23 दिवस आमच्या तालुक्यामध्ये पावसाचा खंड पडला होता. तर त्या अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं माहित आहे की जर 2.5 मिलीमीटर पाऊस पडला त्या दरम्यान, म्हणजे जर तुमचा शर्ट जरी ओला झाला तरी तो खंड ग्राह्य धरला जात नाही. म्हणजे या सरकारने अशा काही अटी लादून ठेवल्या आहे की शेतकऱ्यांना पीक विम्याचा कमीत कमी लाभ मिळाला पाहिजे.
फार मोठी रक्कम केंद्र आणि राज्य सरकारने विम्याच्या बाबतीत या कंपन्यांना दिलेली आहे, परंतु या कंपन्या सरकारचं सुद्धा ऐकायला तयार नाहीत. शासन जेव्हा यांना सांगतं की बा अमुक पिकाच्या संदर्भात तुम्ही यांना भरपाई द्या, तर ही मंडळी लगेच वरच्या कोर्टात जाते, त्याचा कोणी पाठपुरावा करत नाही. आजपर्यंत चालू वर्षात पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये पीक विम्याचा आम्हाला एक छदाम सुद्धा पैसा मिळालेला नाही. मागच्या वर्षाची परिस्थिती सांगतो. माझ्या गावामध्ये जेव्हा कापसाच्या पिकाच्या संदर्भात नुकसान झालं होतं, लाल्या रोग आला होता, मला एकट्याला 44,500 रुपये मिळाले, परंतु बाकी शेतकऱ्यांना कोणा 1000, कोणा 1200, कोणा 1500 याच्या उपर पैसे मिळाले नाही. मी माझ्या नावानिशी तक्रार दिली की तुम्ही रमेश बाफनाला 45,000 रुपये देतात आणि बाकीच्या शेतकऱ्यांना 4500 रुपये देत नाही, हा काय भेदभाव आहे का? रमेश बाफनाने तुम्हाला काही गोळ खोबरं दिलं का? तर मित्रांनो, अत्यंत अंधाधुंद चालवली आहे. या कंपन्या कोणाचंही ऐकायला तयार नाही. ही पीक विमा योजना फक्त नावाकरता आहे. सरकार जाहिरातीमध्ये सांगते की आम्ही 15,000 कोटीची भरपाई दिली, 1500 रुपये कोणतं 1500 कोटीची सुद्धा भरपाई मिळालेली नाही. या सगळ्या भूलथापा आहेत मित्रांनो. खोटं बोला परंतु नेटानं बोला. हे शिंदे सरकार, अजितदादा यांचं धोरण आहे, यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. फडणवीस साहेबांच्या जर आपण मागच्या क्लिप काढल्या तर फडणवीस साहेब मागे बोलले होते की पाशा पटेल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकरी दिंडी काढलेली आहे. त्यावेळेला त्यांनी शेतकऱ्याला कापसाला आणि सोयाबीनला 6,000 आणि 7,000चा भाव मिळावा म्हणून आंदोलन केलं होतं. आज ते सत्तेमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सगळ्या सत्तेच्या चाब्या त्यांच्या हातामध्ये आहेत, परंतु ते सुद्धा याच्यावरती बरं शब्द बोलायला तयार नाही. अरे शेजारी आपल्या जामनेर तालुक्यातले आमदार पालकमंत्री गिरीशजी महाजन 7,000 रुपये कापसाला भाव मिळावा होता म्हणून 10 दिवस उपोषणाला बसले. शेवटच्या दिवशी त्यांच्या किडनीवरती प्रॉब्लेम आला. आदरणीय नाथाभाऊंनी त्यांचं उपोषण सोडवलं. जर त्यांची किडनी खराब झाली असती तर पंचायत झाली असती असं म्हणण्याची पाळी आहे. परंतु या माणसाने आणि या स्थानिक किशोर अप्पाने विधानसभेमध्ये यावर्षी शेतकऱ्याच्या संदर्भात एक विषय सुद्धा काढलेला नाही, एक ब्र शब्द सुद्धा बोललेले नाहीत. मध्यंतरी किशोर अप्पाने सांगितलं पाचोऱ्यामध्ये की जसं कांद्याला सरकारने अनुदान दिलंय 300 रुपये क्विंटलचं, तसं अनुदान आम्ही कापसाला देऊ. परंतु मित्रांनो, आजपर्यंत त्याची पूर्तता झालेली नाही. म्हणजे खेदाने मला असं वाटतं की शिंदे साहेबांच्या गटामध्ये जाऊन किशोर आप्पा बिघडला, नाहीतर याच्या अगोदर आम्हाला सतत 3 वर्ष त्या माणसाने अनुदान मिळवून दिलं होतं, जेव्हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली ते आमदार होते. मला असं म्हणायला नको मित्रांनो, परंतु ही जी वस्तुस्थिती आहे मी आपल्यासमोर मांडतोय. आज पाचोरा तालुक्यामध्ये थ्री इडियट एकत्र आलेले आहेत. ते इडियट कोण आहेत याच्या संदर्भात मी विस्तृत बोलेल.
हे तिघं इडियट लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करता आहेत. मध्यंतरीच्या काळात या तिघांनी एकमेकांच्या विरोधात चिखलफेक केलेली आहे, परंतु आता निवडणूक जवळ आलेली आहे, कुठेतरी लोकांनी आपल्याला मतं दिलं पाहिजे, म्हणून ते तुमची आमची दिशाभूल करताय. मित्रांनो, मी त्यांची गंमत बघितली, ज्या दिवशी पाचोळ्यामध्ये रॅली निघाली, हे तीन इडियट एकत्र होते, लोक यांच्याकडे पाहत सुद्धा नव्हते, कारण की लोकांच्या लक्षात आलंय की हे फक्त नौटंकी करतायत. तर मित्रांनो, यांच्या नौटंकीला अजिबात विश्वास ठेवू नका. ही शेवटची संधी आहे मित्रांनो. जर तुम्हाला आम्हाला आपली शेती वाचवायची असेल, शेती उद्योग वाचवायचा असेल, शेतीमधनं दोन पैसे मिळवायचे असतील, तर या मोदी सरकारला हटवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझी आपल्याला नम्र विनंती राहील की आदरणीय करण पवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उभे आहेत, त्यांची मशाल निशाणी आहे, अनुक्रम नंबर 1 आहे. तर पाचोरा तालुक्यामध्ये, भडगाव तालुक्या म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तर आपण मतदान करालच, परंतु इतर मतदारसंघामध्ये सुद्धा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे कार्यकर्ते, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते, आदरणीय राहुल साहेबांचे कार्यकर्ते उभे असतील, त्यांना सगळ्यांना आपल्याला मदत करायची आहे, जेणेकरून हे सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्तेत येता कामा नये, एवढी आपल्याला हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.